तर आज मी जेवणात स्वादिष्ट अशी छोलेची भाजी बनवली. चला बघूया कशी बनवली आहे. स्वागत आहे पुन्हा तुमचं Puja's Kitchen मध्ये. तर आज मी बनवते झटपट अशी छोलेची भाजी. तर त्याची मी काय काय प्रिपरेशन केले तर आपण पाहूया. त्यासाठी बेसिक गोष्टी ज्या कट करायच्या आहेत त्या मी कट करून घेतल्यात. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे इथे मीठ, घरचा लाल मसाला, जिरं, हळद, मोहरी आणि हे वाटप. हे वाटप आहे मी ओला खोबरं, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ह्यांचं ग्राइंड करून एक मिश्रण केलंय. ते ह्या इथे वाटप, ते आपल्याला फोडणीला वापरायचं आहे. त्यानंतर हे गरम मसाले, त्याच्यामध्ये तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, चक्रफूल, हे गरम मसाले आणि मार्केटमधला छोले मसाला. आणि हे आपलं आहे घरचं वाटप. घरचं वाटप या अगोदर पण मी दाखवलं, म्हणजे त्याची रेसिपी नाही दाखवले, पण मी हे जेवणामध्ये वापरते, मला ते आवडतं. सो ते एक वाटप आहे. जे वाटप कसं बनवतात ना त्याची मी एक सेपरेटली एक व्हिडिओ बनवेन, त्यासाठी ते तुम्ही बघू शकता. तर हे आहे छोले, ज्याची की आपल्याला भाजी बनवायची, ते मी आता बॉईल करून घेतले. त्या अगोदर मी रात्रभर भिजत टाकले होते. भिजत टाकून आता त्याला बॉईल करून ते शिजवून घेतले. हे असे मऊ झाले पाहिजेत. छोले बनवण्यासाठी मी ही सगळी तयारी करून ठेवली. तर कढई गरम झाले, आपण आता तेल टाकूया. तर इथे तेल गरम झालंय, आता आपण पहिलं टाकूया त्याच्यामध्ये जिरं. राई आणि जिरेचा मी इथे तडका दिलाय. त्यानंतर आपण टाकणार आहे इथे गरम मसाले, मग टाकणार आहे कांदा. हा मी एक कांदा घेतलाय कट करून. कांदा थोडाफार मऊ होतोच आहे, तोपर्यंत आपण त्याच्यात टाकूया मीठ. तर इथे आपला कांदा मऊ झालाय, थोडासा लालसर झालाय. आता टाकायचंय टोमॅटो. तर हे थोडंसं मऊ होण्यासाठी मी झाकण ठेवते, म्हणजे ते शिजेल. तर हे थोडंफार कांदा आणि टोमॅटो मऊ झालाय. त्यानंतर टाकायचे हळद. त्यानंतर टाकायचा आपला घरचा लाल तिखट मसाला, छोले मसाला टाकायचा आणि थोडासा आपला घरचा काळा मसाला मीन्स वाटप.
बरोबर, त्याचबरोबर केलं आपण हे जे वाटप केलंय ते पण टाकायचंय. आणि हे सगळं आता आपल्याला शिजवून घ्यायचंय. ते अजून टाकते मी. ते थोडंसं मला असं वाटतं की आमच्या तिखटानुसार तिखट कमी पडणार आहे, म्हणून मी थोडंसं अजून तिखट टाकते. तर हे शिजत आलंय. आणि ह्याच्यामध्ये जे छोलेमध्ये पाणी होतं ना, ते जे आपण वाटप केलेलं त्याच्यातलं मी थोडंसं ते पाणी टाकते, जेणेकरून ते मिक्स करून त्याच्यात टाकता येईल. आणि खरं सांगू का, त्याचा वास सुटला ना, तो खरंच खूप छान सुटलाय. उकळी यायला दिली पाहिजे, म्हणून मी झाकण ठेवून त्याला उकळी येण्यासाठी ठेवते, म्हणजे थोडं शिजू देतो मसाला, म्हणजे त्याला सगळे मसाले लागले पाहिजे. छोलेचा मसाला होतोय तोपर्यंत आपण आपलं किचन आवरून घेऊया. ज्या वस्तूंचं काम झालंय त्या आता आपापल्या जागी ठेवून द्यायच्या. सिरियसली वाव, त्याच्यात तिखट अप्रतिम झालंय, मस्त झनकदार असं तिखट झालंय. म्हणजे त्या तिखटाचा ना असा ठसका लागतोय मला, आणि नंतर तो लागेलच हर्षला. तो थोडंसं अजून मी त्याला हे करणार आहे, उकळी यायला देणार आहे. तर आता आपण टाकूया छोले. तर मला असं वाटतंय की ह्याच्यामध्ये थोडी ग्रेव्ही कमी पडणार आहे, म्हणजे मला थोडंसं पातळ प्रमाणामध्ये हवंय, तर ते घट्ट झालंय, सो मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकते. तर अशी बनली आपली झटपट छोलेची भाजी. आता गार्निशिंग करू त्याच्यावरती कोथिंबीर आणि फक्त थोडीशी, म्हणजे 5 मिनिटं फक्त त्याला शिजायला द्यायचं. Because of chole चांगले शिजलेत मऊशीर, पण अजून त्याला जास्त नाही शिजवायचे, फक्त मसाला त्या छोलेंना लागला पाहिजे म्हणून उकळ यायला द्यायची. तर मग बघूया 5 मिनिटांमध्ये कशी बनते छोलेची भाजी. तोपर्यंत बनवूया आपण चपाती.
हे तर अशी झाली आपली छोलेची पटकन बनणारी भाजी. कशी बनली?